नमस्कार, Marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. सुलट बाजूने याप्रमाणे दिसते, उलट बाजूने ही वीण याप्रमाणे दिसते. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. ही वीण खूप अशी जाडसर किंवा भरगच्च विणली जाते. जिथे जास्त गरम विणायचं आहे तिथे ही वीण तुम्ही वापरू शकता. ही वीण 4 ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी 3 + 2च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे 2 टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 2 सुलट, 1 टाका पाठीमागून सुलट विणायचा. याचप्रमाणे याच क्रमाने शेवटपर्यंत विणायचं आहे. 2 सुलट, हे टाके 2 पुढून विणायचे आहेत, 1 टाका पाठीमागून सुलट विणायचा. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचे 2 टाके सुलट विणायचे, हे पुढून विणायचे आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण उलट विणायची आहे. अटी मात्र याप्रमाणे घ्यायची. दुसऱ्या ओळीला सगळे टाके उलट विणायचे आहेत, फक्त अटी मात्र याप्रमाणे घ्यायची आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 2 टाके पाठीमागून सुलट विणायचे, 1 टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा, धागा बाहेरच आहे. 2 सुलट, 1 टाका न विणता उचलून घ्यायचा, याप्रमाणे धागा बाहेरच आहे. याचप्रमाणे शेवटपर्यंत विणत जायचं आहे.
इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचे दोन टाके पाठीमागून सुलट विणायचे. त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन सुलट, हे दोन सुलट पुढून विणलेले आहेत. धागा आत घ्यायचा, हा टाका न विणता उचलून घ्यायचा, धागा बाहेर. हेच विणत जायचं आहे, हेच रिपीट करत जायचं आहे. दोन सुलट, आत धागा घ्यायचा, एक टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा, धागा बाहेर. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटी दोन टाके पुढून सुलट विणायचे. त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. या चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही डिझाईन बनत जाईल. दिसत असेल तुम्हाला, ही खूपच सुंदर वीण आहे. अगदी सहज सोपी विणता येणारी ही वीण आहे. नवीन जे शिकत आहेत त्यांना सुद्धा ही वीण विणायला अतिशय सोपी आहे. दिसते ही खूप छान. ही वीण दोन्ही बाजूनी छान दिसते. त्याचप्रमाणे लक्षात ठेवायला पण खूप सोपी आहे. विणकाम लवकर लवकर वाढतं, त्यामुळे जिथे जास्त विणकाम करायचं आहे तिथे तुम्ही ही वीण वापरू शकता. ही वीण स्कार्फसाठी, शालसाठी, सर्व प्रकारचे स्वेटर्स, टोपीसाठी, त्याचप्रमाणे बॅगसाठी वगैरे सुद्धा ही वीण तुम्ही वापरू शकता. ही वीण खूप जाडसर विणली जाते, त्यामुळे जिथे जास्त गरम विणायचं आहे तिथे सुद्धा ही वीण तुम्ही वापरू शकता. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.